आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा.
चला.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खारघरचा युवराज सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळ सेक्टर बारा खारघर यांच्या वतीने गणपती बाप्पाचे भव्य दिव्य महाआगमन आयोजित करण्यात आले आहे. नवरंग चौक येथून युवासेना मध्यवर्ती कार्यालय सेक्टर बारा खारघर येथे मोठ्या जल्लोषात गणपती बाप्पाचे आगमन करण्यात आले. पारंपरिक पद्धतीने झालेल्या या आगमन सोहळ्यात नाशिक ढोल, ढोल ताशा, बँजो, आतिषबाजी सोबत बाप्पांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला. या सोहळ्याला खारघर व पनवेल परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी मंडळाच्या वतीने गणरायाच्या चरणी नागरिकांच्या समस्या दूर व्हाव्यात तसेच परिसरातील प्रत्येक नागरिक सुखी समाधानी राहावा अशी प्रार्थना करण्यात आली. आगमन सोहळ्यास अध्यक्ष अवचित राऊत, अध्यक्ष खारघरचा युवराज व शिवसेना महानगर प्रमुख पनवेल निखिल पानमंद, उपाध्यक्ष खारघरचा युवराज युवासेना शहर अधिकारी खारघर तसेच मंडळातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. गणपती बाप्पाचे मंडपस्थानी आगमन नाचत गाजत उत्साहात करण्यात आले. या महाआगमन सोहळ्याबद्दल नागरिकांनी आपल्या भावना उत्स्फूर्तपणे आमच्या प्रतिनिधींकडे व्यक्त केल्या.
नमस्कार, मी अक्षय, सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खारघर या ठिकाणी मोठ्या उत्साहात गणपतीचं आगमन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडते. आपल्यासोबत अवचित राऊत सर आहे. सर, गणपती आगमन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडते, काय भावना व्यक्त कराल?
निश्चित आज खारघरच्या युवराजचं नववं वर्षात पदार्पण होत आहे. तेव्हापासून आदरणीय आदित्य साहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जेव्हा पक्षात कार्यरत झालो त्या दिवशीपासून आम्ही लोकांप्रती आपला उत्सव, मोठ्या मराठी सण आपला लोकां जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा या भावनेतून माझे सर्व सहकारी आणि सर्व जीवलग नऊ वर्षापासून ही सेवा करतोय. आणि खारघरमध्ये एकमेव असं आमचं मंडळ आहे तर ज्याचं आगमन आजपर्यंत ते नऊ वर्षामध्ये एवढा भव्य दिव्य स्वरूपात होतो आणि एकदम आनंदात आणि जल्लोषात होतो की आपल्या मराठी सणाची, आपल्या उत्सवाची जी लोकांच्या मनात आतुरता आहे ती आतुरता या सोहळ्यामधून आपल्याला सुद्धा ती अनुभवायला मिळाली असेल.
पाहायला गेलं तर गणपतीचं पुढचे पा- नियोजन कशा प्रकारचं?
निश्चित आम्ही जो सण साजरा करतो त्यामागे आमची भावना हीच आहे, ज्या पद्धतीने आम्हाला आदरणीय बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे आणि आदित्य साहेब ठाकरे यांनी जी शिकवण दिली, ऐंशी टक्के राज समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, ऐंशी टक्के समाजासाठी आम्ही काम करण्याचा आमचा हा मानस असतो. जो आपले मराठी सण मोठ्या उत्साहात साजरे व्हावे यासाठी हा आमचा ध्येय असतो. आणि या उपक्रमांमध्ये दहा दिवस आमच्या मंडळाच्या वतीने, आमच्या सहकार्याच्या वतीने मोठ्या प्रमाणात मेडिकल कॅम्प, त्यानंतर अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांसाठी आम्ही शैक्षणिक साहित्याचं वाटप करतो, त्यानंतर गरजू आपल्या जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी मोफत चष्म्याचं वाटप करतो आणि एक पूजेच्या दिवशी मोठा असा महाप्रसादाचा कार्यक्रम असतो, ज्याच्यामध्ये अडीच ते तीन हजार भाविक सहभाग होऊन सर्व त्या महाप्रसादाचा लाभ घेत असतात, जेणेकरून हा उत्सव सर्वसामान्य लोकांना आपलासा वाटावा, खारघरचा युवराज आपलासा वाटावा, ही आमची प्रामाणिक भावना आहे. आणि याच भावनेतून आम्ही हा नववा वर्ष आमचा साजरा करतोय आणि येते शंभर वर्ष असंच या भावनेतून साजरे होतील अशी आम्ही अपेक्षा मानतो.
आपल्या परिसरामध्ये, महानगरपालिका क्षेत्रामध्ये विविध प्रश्न आहेत. गणपती गणपती बाप्पाकडे काय प्रार्थना करा?
निश्चित आपण बघितलं असाल, या प्रभागातील प्रश्नांसाठी पनवेल महानगरपालिकेच्या शिवसेना म्हणून आम्ही उद्धवजींच्या, आदित्य साहेबांच्या नेतृत्वात वारंवार मोर्चे काढतो, वारंवार आंदोलन करतो आणि या परिसराचा विकास व्हावा यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. निश्चित आता बाप्पा आलेले आहेत. बाप्पा या अधिकाऱ्यांना, या भ्रष्ट सत्ताधाऱ्यांना सद्बुद्धी देईल आणि येत्या काळात पनवेल महानगरपालिकेचा विकास होईल ही अपेक्षा गणपती चरणी बाळगतो आणि येत्या काळात आपलं पनवेल सुसज्ज, चांगलं विकासमय दिसेल अशी बाप्पाला प्रार्थना करतो.
हे होते शिवसेनेचे नेते तसेच अ, मंडळाचे अध्यक्ष अवचित राऊत. आपली काय कम- अ, प्रतिक्रिया कमेंट द्वारे अवश्य कळवा. कॅमेरामॅन पद्माकर कांबळे, अक्षय कांबळे, खारघर, नवी मुंबई.